नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, दर महिन्यामध्ये मी ध्यानधारणा योग शिबिर आयोजित करत असतो. जानेवारी 2024 यामध्ये काही कामाचं व्याप असल्यामुळं मी एकच शिबिर आयोजित करणार आहे आणि या शिबिराची तारीख 21 जानेवारी ते 26 जानेवारी या आसपास मी डिक्लेअर करेन. परंतु ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला का सांगतोय की महिन्यातून हे एकच शिबिर असल्यामुळं अनेक लोक या शिबिराला येणार आहेत आणि आपण जितक्या लवकर रजिस्ट्रेशन कराल तितक्या लवकर आपली जागा निश्चित होईल. हा जो मी नंबर दिला आहे या नंबरवरती फोन करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत अशी आहे की या शिबिराची फी आहे 1500 रुपये. या नंबरवरती गुगल पे, फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचं नाव, गाव, पत्ता या फोन नंबरवरती पाठवायचा. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होतं. आता जे नवीन लोक आहेत त्यांना जाणून घ्यायचं असेल की मी शिबिरा कशाचं असतं आणि या शिबिरामध्ये काय असतं, तर ध्यानधारणा शिबिरामध्ये मी ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती शिकवतो व जर का या पद्धतीनुसार आपण नियमित ध्यानधारणा केली तर अनेकांना याचे खूप चांगले अनुभव आले आहेत. जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे शिबिरामध्ये प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे अनुभव येतात. शिबिरामध्ये किंवा घरी जाऊन ध्यानधारणा करताना प्रत्येकाला आलेले अनुभव हे ज्याचे त्याचे वैयक्तिक अनुभव आहेत. याचा मी दावा नाही करणार की शिबिरामध्ये मी असं करतो तसं करतो, परंतु जे लोकांना अनुभव आलेत, जे शिबिरार्थींना आलेले अनुभव आहेत त्यांच्याच शब्दात मी कथन करत आहे. अनेकांच्या अनेक वर्षापासून अडकून पडलेले दैवी संचार मोकळे झाले, अनेकांचे दुष्टशक्तीचे त्रास मोकळे झाले, अनेकांचे ध्यान लागू लागले, भक्तीमध्ये मन रमू लागले. अनेकांना त्यांच्या जीवनात ज्या समस्या भेडसावत होत्या अशा समस्यांना त्यांच्या उत्तर मिळाले ध्यानाच्या अवस्थेमध्ये. अनेकांना ध्यान अवस्थेमध्ये त्यांच्या इष्टदैवताचे दर्शन झाले. अनेकांच्या मनात असणारी भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, क्रोध, डोक्यामध्ये सतत विचारचक्र चालू राहणे, तसेच अनिद्रा बंद होऊन त्यांना खूप शांत व आनंदी वाटू लागले. अनेक जे विद्यार्थी होते विद्यार्थी देखील शिबिरात येतात, त्यांना अभ्यासामध्ये लक्ष लागू लागले. अनेकांचे मानसिक ताणतणाव यातून होणारे शारीरिक त्रास कमी झाले. अनेकांना जीवन जगण्याचा आनंद वाटू लागला. तर अनेकांना असे अनुभव आले की त्यांना छोट्या छोट्या गोष्टींचे खूप त्रास होत होते. घरातील किंवा बाहेरील काही व्यक्ती त्रास देत होत्या आणि हे त्यांच्या मनाला खूप लागत होते. मात्र ध्यानधारणा करायला लागल्यापासून त्यांना हे त्रासच जाणवत नाहीत. असे शेकडो अनुभव आहेत जे प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे आलेले आहेत. त्याचबरोबर ध्यानधारणा शिबिरामध्ये मी सप्तचक्रांचे बीज मंत्र शिकवत असतो. तसेच ध्यानधारणा शिबिरामध्ये ध्यानधारणा कशी करायची, ध्यानाचे वेगवेगळ्या पद्धती, सप्तचक्रांचे बीज मंत्र व काही असे दुर्मिळ मंत्र आहेत जे मी तुमच्याकडून करवून घेत असतो. एकंदरच या ध्यानधारणा शिबिरामध्ये खूप काही शिकायला मिळतं. माझा उद्देश असा आहे की भक्तीच्या मार्गावरती तुम्ही भटकू नये, प्रत्येकाच्या दारोदारी फिरू नये. तुम्हाला एकाच वेळेला मी अशा काही पद्धती शिकवतो आणि ह्या पद्धती जर तुम्ही घरी जाऊन केल्या तर याचे चमत्कारिक अनुभव येतात. माझ्या शिबिराला येणारे असे 2 ते 3 व्यक्ती आहेत, त्यांचं 3 ते 4 तास प्रचंड ध्यान लागतं, त्यांना काहीसुद्धा कळत नाही. अनेकांचे अनुभव तुम्ही पाहिलेत आहेच व्हिडिओमध्ये की मलाही माहीत नव्हतं की यांना काय त्रास आहेत, पण शिबिर पूर्ण झाल्यानंतर त्यांना असा अनुभव आला की ते त्रास निघून गेलेत. एकंदरच शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक जडणघडण करणारं हे शिबिर आहे. या शिबिरामध्ये आपण एकदा या, आल्याशिवाय याचा अनुभव घेता येणार नाही. आणि हे शिबिर एक दिवसीय असतं. एक दिवसीय म्हणजे एकच दिवस, सकाळी 11 ते सायंकाळी 5 पर्यंत हे शिबिर असतं. या दरम्यान हे सर्व शिकवलं जातं. तसंच हे शिबिर घेत असताना जेवण, चहा, पाणी याची व्यवस्था इथं केलेली असते. बरोबर काहीही आणायची गरज नसते. आणि हे शिबिर सातारा जिल्हा शहरापासून कराडाच्या बाजूला कोल्हापूर साईडला जाताना सातारापासून 30 किलोमीटर अंतरावरती पुणे बेंगलोर हायवेच्या नजीक आतीत या गावाच्या परिसरामध्ये घेतलं जातं. आणि तुम्हाला येण्यासाठी ST असो, रेल्वे असो, याचा काही त्रास होणार नाही, कारण हे NH 4 असल्यामुळं तुम्हाला सर्व प्रकारची ST मिळू शकतात. तसेच सातारा या ठिकाणी सुद्धा रेल्वे स्टेशन आहे, कराड या ठिकाणी सुद्धा रेल्वे स्टेशन आहे. येण्या जाण्याची काही अडचण नाही, त्यामुळे कोणताही संकोच न बाळगता आपण या. हा जो मी फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करून शिबिराविषयी सविस्तर माहिती घेऊ शकता. मात्र गर्दी खूप असल्यामुळं रजिस्ट्रेशन लवकर करा आणि आपलं नाव नोंद करून आपली जागा निश्चित करा, एवढंच माझं सांगणं आहे.